आणि आता बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे विरोधी पक्षनेते ajit pawar यांच्या देवगिरी निवासस्थानी राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीला दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांच्यासहित अनेक नेते उपस्थित आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. ajit pawar यांच्या निवासस्थानाची ही दृश्य आहे, ज्या ठिकाणी एनसीपीच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्यासोबत आहेत. विनोद, काय सविस्तर माहिती मिळते या बैठकी संदर्भात?
विरोधी पक्षनेते ajit pawar यांच्या निवासस्थानी देवगिरी येथे बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, सुनील तटकरे सहित अनेक नेते या बैठकीला उपस्थित आहेत. ही बैठक काल ज्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका होती आणि त्यांनी ajit pawar यांनी स्पष्ट केली, त्यानंतरही मात्र ही बैठक झाली. या, या माध्यमातून एक गोष्ट या ठिकाणी निश्चित होत आहे की पक्षां, पक्षांतर्गत जे काही चर्चा आहे त्याबाबत ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे या बैठकीत काय नेमकी चर्चा होते हे नेते बाहेर आल्यावरच कळतील, परंतु एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये नवीन काही प्रयोग करण्याच्या तयारीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर नाही असाही या ठिकाणी आशय बांधला जात आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे.
धन्यवाद विनोद या सविस्तर माहितीसाठी आणि तिथले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहू. आणि आता बातमी आहे ती म्हणजे सामनातील लेखामुळे ajit pawar पक्षातून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चेला उधाण आलं होतं. राऊतांनी खुद्द शरद पवारांच्या भेटीचा संदर्भ दिल्यामुळे त्या वृत्ताला राजकीय महत्त्व प्राप्त झालं होतं. तर राऊतांनी केलेल्या वक्तव्याचा अजित पवारांनी त्यांच्या खास स्टाईलमध्ये समाचारही घेतला. आमचं वकीलपत्र घेण्याची गरज नाही, तुमच्या पक्षाचं बघा असं म्हणत अजितदादांनी राऊतांना फटकारलं होतं. आणि यावर मी मविआचा चौकीदार असून बोलतच राहणार असा पुनरुच्चार राऊतांनी केलाय. शिवसेना फुटताना तुम्ही बोलत होतात, मग मी आता बोललो तर चुकीचं काय, असा सवाल त्यांनी अजित पवारांना केलाय.
नाही, माझ्या पक्षामध्ये माझ्याबद्दल आकस असणारं कुणी नाही, परंतु पक्षाच्या बाहेरचे आणि काही काही तर बाहेरच्या पक्षाचे स्पोक्समन ते आता राष्ट्रवादीचे स्पोक्समन झाल्यासारखंच चाललंय. त्यांना कुणी अधिकार दिलाय कुणास ठाऊक. पार्टीची मिटिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी विचारणार आहे, तुम्ही ज्या पक्षाचे स्पोक्समन आहात त्या पक्षाचं सांगा ना काय सांगायचं ते. तुम्ही ज्या पक्षाचं ते मुखपत्र आहे त्याबद्दल बोला, पण तुम्ही आम्हाला कोट करून ते असं झालं तसं झालं फलानं झालं, आम्ही आमचे स्पष्टपणे भूमिका मांडायला खंबीर आहोत. आमचं वकीलपत्र दुसऱ्यांनी कुणी कुणी घेण्याचं काही कारण नाही.
माझ्यावरती खापर का फोडतायत? महाविकास आघाडीची वकिली केली म्हणून? मी बोललो ना, मी महाविकास आघाडीचा चौकीदार आहे.
माझ्यावरती खापर का फोडताय आणि फोडण्याचं कारण काय? जेव्हा शिवसेना फुटली तेव्हाही तुम्ही आमची वकिली करत होतात. हे आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपल्या बरोबरचा प्रत्येक घटक पक्ष हा मजबूत राहावा आणि त्याचे लचके तुटले जाऊ नयेत. ही जर आमची भूमिका असेल आणि जर कोणी त्यासाठी आमच्यावर खापर फोडत असेल तर जरा गंमत आहे.
तर राज्यातील राजकीय वातावरण सध्या तापलेलं असतानाच महाविकास आघाडीमध्ये नवी समीकरणं जुळण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्यासंदर्भात काँग्रेस आणि शिवसेना Uddhav Thackeray गटात चर्चा झाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. आणि काँग्रेसचे महासचिव के सी वेणुगोपाल आणि Uddhav Thackeray यांच्यात सोमवारी मातोश्री या निवासस्थानी झालेल्या बैठकीत या संदर्भात चर्चा झाली आहे आणि याविषयी स्थानिक नेत्यांसह चर्चा झाल्यानंतरच अंतिम निर्णय घेण्याचं आश्वासन देण्यात आलंय. दरम्यान वेणुगोपाल आणि Uddhav Thackeray यांच्यात बंद दाराआड जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि त्यामुळे वेणुगोपाल यांच्या या भेटीनंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत मुंबई काँग्रेसच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आणि यानंतर आता आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी बारा वाजता बैठक होणार आहे. तर या बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान आणि कोरोना स्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे आजच्या बैठकीनंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर तेवीस एप्रिलला जळगाव जिल्ह्यातील पाचोरा इथं ठाकरे गटाची जाहीर सभा होणार आहे आणि त्याचा टीझर Uddhav Thackeray पक्षाकडून प्रसिद्ध झालेला आहे. या सभेला संजय राऊतांसह Uddhav Thackeray गटाचे प्रमुख नेते सुद्धा हजर राहणार आहेत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि माता.
तर हिंगोलीमधील कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी फोनवरून पुन्हा एकाला दम दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. एका ठेकेदाराच्या प्रतिनिधीला फोनवरून दम दिल्याचा हा व्हिडिओ असून आमदार बांगर यांच्या मतदारसंघातील पाईपलाईनच्या कामावर असणाऱ्या मजुराचा अपघात झाला आणि या मजुराला ठेकेदाराकडून दवाखान्याचा खर्च मिळत नसल्यानं आमदार बांगर चांगलेच आक्रमक झालेत. तर या मजुराला दवाखान्याचा खर्च आणि पगार नाही दिला तर तुमचं काम बंद करेन असा इशारा आमदार बांगर यांनी दिलाय.
अभी आपका वहाँ पे काम करता था और आपका कोई तो भी वहाँ का जो मैनेजर है वो बोल रहा है कि हम पैसे लगाते नहीं, जो उसका खर्चा लगेगा उतना उसका खर्चा दे दो और जितने दिन वो घर पे रहता उतने दिन उसका खर्चा उठाओ, नहीं तो मैं पूरा काम आपका बंद कर दूंगा, ध्यान में रखो. ते काम पूर्ण बंद करून टाकतो आणि मग बाद मध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही करा काय करायचं तर. ते काम बंद करून टाका रे, पोराला पाठवा तिथं. कहाँ पे काम चालू है आपका? हा काम बंद करून टाकतो दोन मिनिटामध्ये. जर त्या गरीबाला जर न्याय भेटत नसेल तर तुमची काय चालायची का कंपनी?
सर, माझे ऐकून तर घ्या.
अरे मी एक ध्यानात ठेवा, मी त्या तुमच्या गाड्यावर त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा गरीब माणूस आहे ते, आणि त्या ठिकाणी जर तुम्ही जर त्याला न्याय देत नसाल तर काल बोंबलायला तुमच्या माहितीसाठी तुमच्याकडे कामं करायचे का लोकांनी?
सर, मी तुमच्या सगळ्या गोष्टी शोधतो.
मी माणसं पाठवतो तिथं आणि तुमच्या गाड्या ठोकून देतो, मग जमल का?
सर, तो व्यक्ती दारू पिऊन होता हो सर.
अरे इकडं ऐका, आपल्याकडे काम करतो ना तो,
हो.
हा मग त्याला जे काही मोबदला लागतोय, त्याच्या ज्या खर्चा लागतोय तो खर्चा तुम्ही द्या. तुमचा कोण वरिष्ठ आहे त्याला बोला आणि ताबडतोब त्याला तुमच्या त्या दवाखान्यामध्ये जे काही त्याला ट्रीटमेंट लागते, जे काही पैसे लागतात ते पैसे पाठवा आणि जितक्या दिवस तो घरी आहे तितक्या दिवस त्याला घरी बसून ती पगार द्या.
मी बोलतोय सर.
हा बोला त्याला सांगा, नाही तर मी काम बंद करतोय तुमचं दहा मिनिटामध्ये तिथं.
आणि आता बातमी आहे, केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी वसई विरारमधील समस्यांचा आढावा घेतला. यावेळेस त्यांनी पाणी कपात आणि इतर मुद्द्यांवर पालिका अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले.
आपकी जवाबदारी से बात की बनती है।
पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली सरकारनं देशाच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेले अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांचा देशभर प्रसार करणं तसंच मजबूत पक्षबांधणी करण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं लोकसभा प्रवास योजना हे अभियान सुरू केलंय आणि त्यासाठी प्रत्येक केंद्रीय मंत्र्यांवर एक लोकसभा क्षेत्राची जबाबदारी सोपवण्यात आली आणि त्याचाच एक भाग म्हणून केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी वसई विरारमधील समस्यांचा आढावा घेतला.
आपके अपने घर में मिनरल वाटर आ जाए और दूसरे को नल के आगे भी कपड़ा बांध के मिट्टी रोकनी पड़े, रेत रोकनी पड़े, तो उसका दुर्भाग्य। हर कोई व्यक्ति प्राइवेट अस्पताल में जाकर अपनी पत्नी की डिलीवरी नहीं करवा सकता है, हर पिता अपनी पुत्री को उस तरह से संभवता नहीं कर सकता। अगर देश की सरकार की और राज्य की सरकार की योजनाएं ये सुविधा देती है तो हम लोग धरातल पर, जमीन पर उसको लागू करने में कहाँ कमियां और क्वालिटी पानी मिले, ये इंश्योर करना आपकी जिम्मेदारी है।
यावेळेस ठाकूर यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली.
अस्सी प्रतिशत बीमारियों की जड़ पानी है, आपको पता है? अस्सी प्रतिशत। आप पुण्य भी कमा सकते हैं, पाप भी कर सकते हैं, आपके ही हाथ में।
आणि यानंतर बातमी आहे पुणे जिल्ह्यातली. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण बारा अनधिकृत शाळा असून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं या शाळांची यादी जाहीर केली आहे. सर्वाधिक चार अनधिकृत शाळा हवेली तालुक्यात आहेत आणि या शाळांमध्ये प्रवेश न घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. शासनाची मान्यता न घेता कागदपत्रांची पूर्तता न करता शाळा चालविल्या जात असल्याचे प्रकरण गेल्या काही काळात समोर आली आणि त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण करत अहवाल सादर केला आणि त्यानुसार बारा शाळा अधिकृतपणे सुरू असल्याचं समोर आलंय. तर अनधिकृत शाळा पुरंदर, खेड, दौंड, मुळशी आणि हवेली तालुक्यांमधल्या आहेत.
आणि आता बातमी आहे, भांडूप संकुलापर्यंत पाणी वाहून आणणाऱ्या जलबोगद्यातून ठाणे इथं होणाऱ्या गळतीच्या दुरुस्तीचं काम आता पूर्ण झालंय. दुरुस्ती दुरुस्तीचं काम अवघ्या अठरा दिवसांमध्ये पूर्ण करण्यात जलविभागाला यश आलंय आणि त्यामुळे मुंबईत सध्या सुरू असलेली पंधरा टक्के पाणी कपात रद्द करून तेवीस एप्रिलपासून पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात येणार आहे. तर देशातील पूर्व भागामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. सोबतच महाराष्ट्रातील तापमान जैसे थे राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे आणि सोबतच काही ठिकाणी तुरळक पावसाचा अंदाज आहे. मात्र विदर्भात अनेक जिल्ह्यातील तापमान चाळीशी पार पोहोचलंय. अशात काळजी घेण्याचं आवाहन भारतीय हवामान विभागाकडून करण्यात आलंय. तसंच यवतमाळच्या नेर दारव्हा तालुक्यामध्ये संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. वाऱ्या पावसामुळे रस्त्यावरील विजेचे खांब कोलमडून पडले. त्यामुळे अनेक ठिकाणी गावात वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला असून अवकाळीमुळे शेतकरी रडकुंडीला आलाय. राज्यात आता मंगळवारी बहुतांश ठिकाणी तापमानानं चाळीस अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडला असून ठाण्यातील मुरबाडमध्ये सर्वाधिक चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं आणि गेल्या काही दिवसांपासून वाढत असलेल्या तापमानानं मंगळवारी ठाणे जिल्ह्यात नवा उच्चांक गाठलाय. जिल्ह्यातील मुरबाडमधील चव्वेचाळीस अंश सेल्सिअस पाठोपाठ धसई इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर बदलापूर, कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, ठाणे, नवी मुंबई या सगळ्या शहरात तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर होतं आणि त्यामुळे जिल्ह्यात उष्णतेची लाट जाणवली. नांदेडमधलं आपण तापमान पाहतो एकोणचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, तर परभणीमध्ये एक्केचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस उष्णतेची लाट होती. बदलापूरमध्ये सुद्धा जर पाहिलं तर बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस. एकूणच ठाणे जिल्ह्यातलं तापमान जे आहे ते मंगळवारी चाळीस अंश सेल्सिअसच्या वर होतं. कल्याणमध्ये देखील बेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर हे तापमान पाहायला मिळतंय. डोंबिवलीमध्ये सुद्धा बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. मुंब्र्यामध्ये बेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तर ठाण्यात बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. नागरिकांसाठी आवाहन आहे, गरज असेल तरच घराबाहेर पडा, सोबत टोपी, पाण्याची बाटली बाळगायला विसरू नका.
आणि या बातमीचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा news eighteen Lokmat.
Train आणि मेट्रोमधील गर्दीमुळे अनेकदा स्टेशन येईपर्यंत बसण्यासाठी सीट मिळत नाही, त्यामुळे प्रवाशांना उभं राहूनच प्रवास करावा लागतो. पण रोज उभं राहून प्रवास करण्याच्या समस्येला तोंड देण्यासाठी एका तरुणानं नामी शक्कल लढवली आहे. तरुणाची ही युक्ती सोशल मीडिया युजर्सना देखील फार आवडली आहे. चीनमधील हांगझोऊ मेट्रो लाईन टू या मेट्रो स्टेशनमधील हा व्हिडिओ आहे. यासाठी त्यानं मेट्रो प्राधिकरणाची देखील परवानगी घेतली आहे. तो रोज सिंगल सोफा खांद्यावर उचलून स्टेशनवर आणतो आणि त्यावर बसतो. त्याला पाहून प्रवाशांसह मेट्रोचे कर्मचारी देखील आश्चर्यचकित झाले. इंटरनेटवर अनेकदा प्राणी आणि पक्ष्यांचे गोड व्हिडिओ व्हायरल होतात, ज्यामुळे लोकांच्या मनाला खूप दिलासा मिळतो. अनेक वेळा हे प्राणी अशी कृत्य करतात ज्याला पाहून लोक थक्क होतात. सध्या अशाच एका पोपटाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये दिसणारा हा पोपट इतर पोपटांहून थोडा वेगळा आहे, कारण पोपट बोलतात हे तर तुम्हाला माहीतच आहे, पण आपण त्यांना जेवढं शिकवू तेवढं ते बोलतात, पण तेही मोजकेच शब्द. पण या व्हिडिओतील हा पोपट अगदी माणसांप्रमाणे गप्पा मारतोय. तो कशा प्रकारे बोलतो ते ऐकण्यासाठी हा व्हिडिओ एकदा बघा.
See you.
Yeah, I know it's
I love you. I do.
Yeah.
Yeah.
Be serious. Set timer. What you gonna do? Amber, Amber.
Oh.
Stop.
I'm Gizmo. Who are you?
Let the birds out. Chirp, chirp. Peekaboo.
I see you.
Yeah, I know it's
I love you. I do.
Yeah.
Yeah.
Be serious. Set timer. What you gonna do? Amber, Amber.
आजकाल प्रसिद्धीसाठी काहीतरी वेगळं हटके करण्याच्या प्रयत्नात युवा पिढी असते. यामध्ये अनेक मजेशीर गोष्टींपासून ते धोकादायक स्टंटपर्यंत सर्व काही केलं जातं. जपानमधील काही युवकांनी चक्क भला मोठा मानवचलित घोडा तयार केलाय, जो पाहून कुणालाही विश्वास बसणार नाही की हा खोटा घोडा आहे. या घोड्याच्या आग आतमध्ये दोघं उभे राहून ते घोड्याला चालवतायत. अगदी खऱ्या घोड्याप्रमाणे हा घोडा हालचाल करताना दिसतोय.
आजच्या युगात जगात दडलेल्या कलागुणांना बाहेर काढण्यासाठी सोशल मीडिया हे उत्तम माध्यम बनलंय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण कोणत्याही कोपऱ्यात प्रतिभा दडलेली असली तरी ती या व्यासपीठाच्या माध्यमातून एक ना एक दिवस समोर येतेच. आता या कलाकाराकडेच बघा ना, या तरुणानं शॅम्पूच्या साहाय्यानं कागदावर शिवाचं चित्र असं काढलंय. आता हे कसं शक्य आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्यासाठी तुम्हाला दक्षिण सुदानमधील इमातोंग येथील बोया पर्वत इथे राहणाऱ्या लारिम जमातीतील स्त्रिया आपली प्रथा जपण्यासाठी शरीरावर गरम धातूनं चट्टे तयार करतात. हे ऐकताना आणि हा व्हिडिओ पाहताना इतकं धोकादायक वाटतंय तर विचार करा, हे करत असताना त्या महिलेला किती वेदना होत असतील. लारिम जमातातील मुली मुलींना वयाच्या दहाव्या वर्षापासून आपल्या शरीरावर हे चट्टे काढावे लागतात. एकदा का हे चट्टे काढले की त्या मुलीचं लग्न लावलं जातं. ज्या मुलीच्या शरीरावर सर्वाधिक चट्टे ती मुलगी सर्वात सुंदर असं मानलं जातं. ज्या वयात आपण खेळतो त्या वयात हा त्रास सहन करणं मोठं धैर्याचं काम आहे, पण केवळ आपली संस्कृती जपण्यासाठी या मुली हा त्रास सहन करतात. कोरोना काळात घरी असताना अनेकांनी वेगवेगळ्या आणि नव्या फ्युजनचे पदार्थ बनवायला सुरुवात केली आणि आता हा जणू एक ट्रेंडच झालाय. Ice cream dosa, biryani samosa, fire panipuri यासारखे फ्युजनचे पदार्थ सोशल मीडियावर व्हायरल झालेले तुम्ही पाहिले असतील. यातच आता आणखी एका पदार्थाची भर पडली आहे. सध्या सोशल मीडियावर
आणि आता एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे आदित्य ठाकरे यांची आज दुपारी एक वाजता पत्रकार परिषद होणार आहे. मातोश्रीवर ही पत्रकार परिषद होणार असून आदित्य ठाकरे सध्या राज्यात सुरू असलेल्या घडामोडींवर नेमकं काय भाष्य करतायत हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची आज दुपारी एक वाजता मातोश्रीवर पत्रकार परिषद होतीये. तर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे खारघरमध्ये उष्माघातामुळे चौदा जणांचा हकनाक मृत्यू झाला होता आणि या घटनेनंतर आता सरकारला उपरती झाली असून दुपारी बारा ते पाच या दरम्यान मोकळ्या जागेवर सार्वजनिक कार्यक्रमास मनाई करण्यात आली आहे. वाढत्या तापमानामुळे सरकारनं हा निर्णय घेतलाय. आणि आता या बातमीचा बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat.